काय खेळतंय रे सुबड्या? सुबू, म्याव. काय घेतलंय तिकडं? काय आहे तिकडं? तिकडं आडबाजूला काय चालू आहे तुझं? टप्पे, काय घेतलंय तिनं? हां, काय करते ती? हां, हो शेठ, काय करलेली तिनं? कशाबरोबर खेळते? तुला निवांत बस. कशाबरोबर खेळते ग सुबा? काय खेळते रे बाबा? काय? हां, ते बाटलीचं, तेलाच्या बाटलीचं झाकण ना? हां, कुठे गेलं? कुठे गेलं? हां, इथे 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 इथं आहे, है ना? हां, हे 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 झाकण है ना? हां, आण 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 इकडं ती, आण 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 आण. अरे रे रे रे. आण इकडं तोंडा धरून आणि इकडं इकडं आण. बाथरूममध्ये नको घेऊन जाऊ, वल्ल होतंय. सुबा <laughs> गेले आता त्या पिलेटातली बिस्किटं बी. कशी खेळू लागले बघ बहिणाबाई तुझी, है ना? आणि मारते तिला. टपू, ए, का मारते तिला? तो आली बघ, आली बघ, परत आली, घेऊन आली. लय मस्त खेळते ती. कशाबरोबर खेळते हे नाही, हे मुद्दा आहे नुसता. अरे रे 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 सुबड्या, I I I I, पोच धरते मस्त. गेलं टोपल्याच्या मागं आता. काढ काढ काढ. कुठे गेलं? कुठं आहे? हां, थकलं रे बाबा, थकलं. झालं का खेळून? अनन्या गेली, मग आले खाली. 3 दिवस झालं खेळतच नव्हते. खाऊन वरतीच माळ्यावर, बाल्कनीमध्ये, पाण्याच्या टाकीवर. त्यांची बाल्कनी आहे ती, आहे का? कुठे गेले? तिकडं नाही गेले येडे, इकडे टोपल्याच्या मागं आहे. सुबा, अगं टोपल्याच्या माग गेले ते. सापडलं नाही का? हे तर आहे. घे.
आणि इकडं माझ्याकडं आण, आणि इकडं सुबा, आण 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 इकडे. तिथे जाऊन लपलंय. खेळाची फिक्स डाग आहे तिची लपायची. ह्यानं मारायला लागले तिथे जाऊन लपते. त्याला जाता येत नाही ना त्याच्या खाली, घुसता येत नाही त्याला, ते आरामशीर घुसते. है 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 है. <laughs> इडी रंबा ते. ऐक ऐक, अरे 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 अरे, धरला आता तोंडात. हा पकड, धर. हा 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 हा, धरलं का? परत गेलं ते तिथं तुझ्या समोर आहे हंग तिथं. हां हां हां, परत तोंडात धरून नेलं बरं का तिकडं. ऐक ऐक, <laughs> एक नंबर खेळते ती. हे तसं तेवढं नाही खेळते, तेवढ्यापुरतं तेवढंच खेळते. लट्टू राम लड्डू फक्त बघत बसेल ती काय करते ती. आहे का अजून तिला खवळते. काय चला सुबा, ए सुबड्या.